CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जावळी तालुक्यातील खर्शी तर्फ कुडाळ गावामध्ये 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी आजी माजी सैनिक यांचा सत्कार करण्यात आला. त्यासाठी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, संगणक परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी, विविध कार्यकारी सोसायटी पदाधिकारी, तरुण मित्र मंडळे उपस्थित होते. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खर्शी आणि अंगणवाडी खर्शी यांनी गावातून प्रभात फेरी काढून पूर्ण गावामध्ये उत्साहाचे वातावरण तयार केले. शाळेमध्ये विविध कलागुण आणि शैक्षणिक वर्षात निपुण कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर तुषार भोसले, तालुका जावली, खर्शी तर्फ कुडाळ.